मी मुख्य संपादक वैभव हराळ आज श्रीगोंदा येथून बोलत आहे. माजी मंत्री व श्रीगोंदा पालकमंत्री बबनराव पाचपुते यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊन हजेरी लावली. रस्ता कामे मंजूर विषयी मी व नेतृत्व आमदार विक्रमसिंह यांनी सतराशे कोटीचा निधी श्रीगोंदा तालुक्यासाठी आणल्याचे सांगितले. याचबरोबर नगरसेवक प्रशांत गोरे यांनी पत्रकारांसाठी पत्रकार भवन ही मागणी अनेक वर्षापासून होत आहे व ती आम्ही नगरपरिषदेच्या वतीने श्रीगोंदा येथील शनी चौक परिसरात पहिल्या बैठकीत उपलब्ध करून देणार असल्याचे सांगण्यात आले. सर्व पत्रकार यांना शुभेच्छा व लेखणीसाठी स्क्वेअर बुक, पेन सहित गुलाब पुष्प देण्यात आले. नगराध्यक्ष सुनीता खेतमाळीस व उपनगराध्यक्ष मीरा शिंदे यांनी सर्व पत्रकारांनी व्यवसाय म्हणून नव्हे तर तुम्ही एक समाजसेवक असल्याचे सांगितले. पत्रकारितेबरोबर दुसरा हातभार मिळणारा व्यवसाय निवडा असेही म्हटले. मी सुद्धा नगरपरिषदेत एक समाजाची प्रतिनिधित्व आहे व मी देखील सेवेच्या भावनेने काम करणार असल्याचे सांगण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आपल्या अहिल्यानगरचे माजी पालकमंत्री, श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून, म्हणजे खऱ्या अर्थानं दादांची तब्येत थोडीशी बरी नसते, परंतु खऱ्या अर्थानं पत्रकारांचा कार्यक्रम आहे असं निरोप त्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर अगदी एवढ्या पायऱ्या चढून सुद्धा दादा आपण वरती आलात. मी श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षताई आणि आम्ही सर्व नगरसेवकांच्या वतीने या ठिकाणी आपलं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. सर्वांना विनंती, आपण टाळ्या वाजवून त्यांच्या या ठिकाणी.
आणि आज नगरपालिकेच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष आमच्या सुनीताताई खेतमाळीस आणि सर्व माझ्या महिला भगिनी नगरसेविका यांनी हा जो आ- कार्यक्रम अरेंज केला त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. आज अ, शहरात बघितलं तर पत्रकारांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि पत्रकारिता ही अ, एक अ, समाजाचा किंवा अ, सगळ्याच गोष्टीचा आरसा म्हणून प्रकाशात येत असतो. तर हा कुठल्याही एका पक्षाचा किंवा व्यक्तीचा दोष नसतो. समाजात जे दिसतं ते पत्रकार नेहमी मांडत असतो.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आपल्या अहिल्यानगरचे माजी पालकमंत्री, श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून, म्हणजे खऱ्या अर्थानं दादांची तब्येत थोडीशी बरी नसते, परंतु खऱ्या अर्थानं पत्रकारांचा कार्यक्रम आहे असं निरोप त्यांना त्या ठिकाणी गेल्यानंतर अगदी एवढ्या पायऱ्या चढून सुद्धा दादा आपण वरती आलात. मी श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षताई आणि आम्ही सर्व नगरसेवकांच्या वतीने या ठिकाणी आपलं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. सर्वांना विनंती, आपण टाळ्या वाजवून त्यांच्या या ठिकाणी.
आणि आज नगरपालिकेच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष आमच्या सुनीताताई खेतमाळीस आणि सर्व माझ्या महिला भगिनी नगरसेविका यांनी हा जो आ- कार्यक्रम अरेंज केला त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. आज अ, शहरात बघितलं तर पत्रकारांचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि पत्रकारिता ही अ, एक अ, समाजाचा किंवा अ, सगळ्याच गोष्टीचा आरसा म्हणून प्रकाशात येत असतो. तर हा कुठल्याही एका पक्षाचा किंवा व्यक्तीचा दोष नसतो. समाजात जे दिसतं ते पत्रकार नेहमी मांडत असतो.